नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा डिजिटल लर्निंग या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. तर आपल्या daily current affairs सिरीजमधील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक आज आपण अभ्यासूया. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, मणिपूर उच्च न्यायालयाचे नवीन मुख्य न्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे न्यायमूर्ती डी कृष्णकुमार. नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये न्यायमूर्ती डी कृष्णकुमार यांची मणिपूर उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. यापूर्वी ते मद्रास उच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून कार्यरत होते. न्यायमूर्ती डी कृष्णकुमार हे मद्रास उच्च न्यायालयातील मुख्य न्यायमूर्तीनंतर सर्वात ज्येष्ठ न्यायाधीश आहेत. ते मुख्य न्यायाधीश न्यायमूर्ती सिद्धार्थ मृदुल यांची जागा घेतील, जे एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी वयाच्या बासष्टाव्या वर्षी निवृत्त होणार आहेत. म्हणजेच न्यायमूर्ती सिद्धार्थ मृदुल यांच्या जागी त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. कोणाची? तर न्यायमूर्ती डी कृष्णकुमार यांची मणिपूर उच्च न्यायालयाचे नवीन मुख्य न्यायाधीश म्हणून. ते बावीस नोव्हेंबर रोजी कार्यभार सांभाळतील. न्यायमूर्ती कृष्णकुमार हे एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी निवृत्त होणार आहेत. नेक्स्ट आहे, भारताचे छप्पनवे व्याघ्र प्रकल्प कोणते आहे? तर याचे योग्य उत्तर आहे गुरु घाशीदास तमोर पिंगला व्याघ्र प्रकल्प. केंद्र सरकारने छत्तीसगडमधील गुरु घाशीदास तमोर पिंगला हे देशातील छप्पनवे व्याघ्र प्रकल्प म्हणून घोषित केलेले आहे. तर कोणते आहे बघा, गुरु घाशीदास तमोर पिंगला हे छत्तीसगड या राज्यामधील आहे भारताचे छप्पनवे व्याघ्र प्रकल्प. हा व्याघ्र प्रकल्प दोन हजार आठशे एकोणतीस चौरस किलोमीटरमध्ये पसरलेला आहे. गुरु घाशीदास तमोर पिंगला व्याघ्र प्रकल्प हे छत्तीसगडमधील चौथे व्याघ्र प्रकल्प आहे आणि हा देशातील तिसरा सर्वात मोठा व्याघ्र प्रकल्प आहे. हे गुरु घासीदास राष्ट्रीय उद्यान आणि तमोर पिंगला वन्यजीव अभयारण्य यांनी बनलेले आहे. म्हणजे या दोघांचे एकत्र करून हे व्याघ्र प्रकल्प तयार करण्यात आलेला आहे. तमोर पिंगला अभयारण्य सूरजपूर जिल्ह्यामध्ये आहे. तर भारताचे छप्पनवे व्याघ्र प्रकल्प आहे गुरु घासीदास तमोर पिंगला व्याघ्र प्रकल्प, जो छत्तीसगड या राज्यामध्ये आहे. तसेच हा देशातील सर्वात मोठा तिसऱ्या क्रमांकाचा व्याघ्र प्रकल्प असणार आहे. नेक्स्ट आहे, नुकतेच कोणत्या देशाने नवीन संविधान मंजूर केले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे गॅबॉन. नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये गॅबॉन या देशाने नवीन संविधान मंजूर केलेले आहे. गॅबॉनच्या मतदारांनी लष्करी राज्यकर्त्यांनी प्रस्तावित केलेल्या नवीन संविधानाला एक्क्याण्णव पॉईंट आठ टक्के बहुमताने मंजुरी दिली आहे. पंचावन्न वर्षापासून चालत आलेली वंश परंपरागत राजवट संपवून लोकशाही नागरी सरकाराची पुनर्स्थापना सुनिश्चित करणे हा या संविधानाचा उद्देश आहे. यामध्ये राष्ट्रपतींचा कार्यकाळ पाच वरून सात वर्षांपर्यंत वाढवण्यात आला आहे. तसेच नवीन संविधानाने पंतप्रधानपदही रद्द केलेले आहे. तर नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये गॅबॉन या देशाने नवीन संविधान मंजूर केलेले आहे.
नेक्स्ट आहे, Global Alliance Against Hunger and Poverty हे नुकतेच कोणत्या परिषदेत प्रसिद्ध झाले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे जी ट्वेंटी. अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी ब्राझीलचे राष्ट्राध्यक्ष लुईस इनासियो लुला दा सिल्वा यांनी रिओ दी जानेरो येथे जी ट्वेंटी शिखर परिषदेच्या उद्घाटनावेळी भूक आणि गरिबी विरुद्ध ग्लोबल अलायन्स लॉन्च केलेले आहे. या ऐतिहासिक उपक्रमात ब्याऐंशी देश, विविध आंतरराष्ट्रीय संस्था, वित्तीय संस्था आणि गैरसरकारी संस्था यांच्यासह एकशे अठ्ठेचाळीस संस्थापक सदस्यांचा समावेश आहे. तर Global Alliance Against Hunger and Poverty हा उपक्रम जी ट्वेंटीमध्ये प्रसिद्ध करण्यात आलेला आहे किंवा सुरू करण्यात आलेला आहे. नेक्स्ट आहे, चौदाव्या Hockey India Senior National Championship दोन हजार चोवीसचा विजेता कोण बनला? तर याचे योग्य उत्तर आहे ओडिसा. ओडिसाने चौदाव्या हॉकी इंडिया सिनियर नॅशनल चॅम्पियनशिपमध्ये चमत्कार कामगिरी करून विजेतेपद पटकावलेले आहे. तर त्याने चेन त्याने कोणाचा पराभव केलेला आहे? तर हरियाणाचा पराभव केलेला आहे. चेन्नईच्या S D A T mayor Radhakrishnan स्टेडियमवर झालेल्या अंतिम फेरीत ओडिसाच्या संघाने दोन वेळच्या चॅम्पियन हरियाणाचा पाच एक असा पराभव केलेला आहे. तर चौदाव्या Hockey India Senior National Championship दोन हजार चोवीसचा विजेता आहे ओडिसा आणि उपविजेता संघ आहे हरियाणा. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या राज्याने आर्टिफिशियल इंटेलिजन्स सल्लागार परिषद स्थापन केली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे तेलंगणा. नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये तेलंगणा सरकारने तेलंगणा आर्टिफिशियल इंटेलिजन्स सल्लागार परिषद स्थापन केली आहे. शाश्वत विकास उद्दिष्टांशी संरेखित, समावेशक, नैतिक आणि जबाबदार ए आय विकासाला चालना देण्यासाठी या परिषदेची स्थापना करण्यात आलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या समितीने तक्रार निवारण मूल्यांकन आणि निर्देशांक लागू करण्याची शिफारस केली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे संसदीय स्थायी समिती. नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये वि केंद्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान राज्यमंत्र्यांनी तक्रार निवारण मूल्यांकन आणि निर्देशांक दोन हजार तेवीस लॉन्च केले आहे. त्याची संकल्पना आणि रचना भारत सरकारच्या प्रशासकीय सुधारणा आणि सार्वजनिक तक्रार विभागा विभाग यांनी केली आहे, जो कार्मिक, सार्वजनिक तक्रार आणि निवृत्तीवेतन मंत्रालयाच्या संसदीय स्थायी समितीच्या शिफारसीनुसार सुरू करण्यात आलेला आहे. नेक्स्ट आहे, संयुक्त विमोचन दोन हजार चोवीस हा सराव कोठे आयोजित करण्यात आला? तर याचे योग्य उत्तर आहे अहमदाबाद. भारतीय लष्कराने अठरा आणि एकोणीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी अहमदाबाद आणि पोरबंदर येथे संयुक्त विमोचन दोन हजार चोवीस हा सराव आयोजित केला होता. या कार्यक्रमात भारतीय लष्कर, भारतीय नौदल, भारतीय हवाई दल, भारतीय तटरक्षक दल हे सहभागी झाले होते. हा बहुपक्षीय वार्षिक संयुक्त मानवतावादी सहाय्य आणि आपत्ती निवारण सराव होता. कोठे आयोजित करण्यात आला? तर अहमदाबाद आणि पोरबंदर या ठिकाणी. कालावधी होता अठरा ते एकोणीस नोव्हेंबर. आणि कोणी आयोजित केलेला आहे? तर भारतीय लष्कराने.
नेक्स्ट आहे, ए टी पी फायनल दोन हजार चोवीसचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे जॅनिक सिनर. इटलीच्या जॅनिक सिनरने ए टी पी फायनल्स दोन हजार चोवीसचे विजेतेपद पटकावले आहे. त्याने अमेरिकेच्या टेलर फ्रिट्झचा पराभव केला. तर ए टी पी फायनल्स जिंकणारा जॅनिक सिनर हा पहिला इटालियन टेनिसपटू ठरलेला आहे. ए टी पी फायनल्स दोन हजार चोवीस इटलीमध्ये आयोजित करण्यात आली होती. नेक्स्ट आहे, नुकतीच इंटरपोलचे नवीन महासचिव म्हणून कोणाची निवड झाली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे वाल्देस उर्क्युझा. नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये इंटरपोलच्या महासभेने ब्राझीलच्या वाल्देस उर्क्युझा यांना संस्थेचे पुढील महासचिव म्हणून नियुक्त करण्यात आलेले आहे. त्यांची पुढील पाच वर्षांसाठी सरचिटणीसपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. इंटरपोलचे महासचिव हे संस्थेचे मुख्य अधिकारी असतात. तर इंटरपोलचे नवीन महासचिव म्हणून ब्राझीलचे वाल्दिस उर्क्विझा यांची निवड करण्यात आलेली आहे. नेक्स्ट आहे, गुजरातमध्ये अखिल भारतीय पोलीस विज्ञान काँग्रेसच्या सुवर्ण महोत्सवी आवृत्तीचे उद्घाटन कोणी केले? तर याचे योग्य उत्तर अमित शहा. एकोणीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी गांधीनगर येथील राष्ट्रीय संरक्षण विद्यापीठात केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते अखिल भारतीय पोलीस विज्ञान काँग्रेसच्या सुवर्ण महोत्सवी आवृत्तीचे उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांची उपस्थिती होती. All India Police Science Congress दोन हजार चोवीस हा भारतीय पोलिसिंगचे भविष्य, जागतिक सर्वोत्तम पद्धती आणि तंत्रज्ञानावर आधारित सुधारणांवर चर्चा करणारा एक महत्त्वाचा कार्यक्रम आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतात दरवर्षी कोणत्या तारखेला राष्ट्रीय एकात्मता दिवस साजरा केला जातो? तर न एकोणीस नोव्हेंबर रोजी. भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी एकोणीस नोव्हेंबर रोजी राष्ट्रीय एकात्मता दिवस साजरा केला जातो. हा दिवस त्यांच्या एकता आणि प्रगतीच्या वारशाचा सन्मान करतो. भारताच्या राजकीय, सामाजिक आणि आर्थिक मार्गाला आकार देण्यासाठी त्यांच्या महत्त्वपूर्ण योगदानावर प्रकाश टाकतो. तर भारतात एकोणीस नोव्हेंबर रोजी राष्ट्रीय एकात्मता दिवस साजरा केला जातो. नेक्स्ट आहे, के बी एल पीक आणि के बी एल जीनियस ही दोन विद्यार्थी केंद्रित आर्थिक उत्पादने कोणी सादर केली आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे कर्नाटक बँक. नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये कर्नाटक बँक लिमिटेडने के बी एल पीक आणि के बी एल जीनियस ही दोन विद्यार्थी केंद्रित आर्थिक उत्पादने सादर केली आहेत. याचा उद्देश विद्यार्थ्यांना त्यांची शैक्षणिक उद्दिष्टे साध्य करण्यासाठी आणि त्यांचे आर्थिक व्यवस्थापन कार्यक्षमतेने करण्यात मदत करणे हे आहे. के बी एल पीक अंतर्गत दोन हजार दोन कोटी रुपयेपर्यंतचे शैक्षणिक कर्ज देण्यात येईल, तर के बी एल जीनियस अंतर्गत मोफत सायबर विम्यासह विद्यार्थी बचत खाते देण्यात येईल. नेक्स्ट आहे, दरवर्षी जागतिक बाल दिन कधी साजरा केला जातो? तर वीस नोव्हेंबर रोजी. जागतिक बाल दिन दरवर्षी वीस नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवा, जागतिक बाल दिन वीस नोव्हेंबर आणि आपला राष्ट्रीय बाल दिन चोवीस नोव्हेंबर. हा एक महत्त्वाचा जागतिक कार्यक्रम आहे जो मुलांच्या कल्याणाचा प्रचार करण्यासाठी, त्यांच्या हक्कांचे रक्षण करण्यासाठी आणि त्यांच्यासाठी उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठी समर्पित आहे. तर दोन हजार चोवीसची थीम आहे भविष्य ऐका.
नेक्स्ट आहे Come and Install Solar Power Projects उपक्रम कोणत्या राज्याने सुरू केला आहे? याचे योग्य उत्तर आहे हिमाचल प्रदेश. नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये हिमाचल प्रदेशचे मुख्यमंत्री सुखविंदर सिंग सुक्खू यांनी राज्यातील सौर ऊर्जा प्रकल्पांमध्ये गुंतवणुकीला प्रोत्साहन देण्यासाठी Come and Install Solar Power Projects हा उपक्रम सुरू केला आहे. एकतीस मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत हिमाचल प्रदेशला स्वच्छ आणि हरित ऊर्जा राज्य बनवण्याच्या राज्य सरकारच्या पुढाकाराचा हा एक भाग आहे. या उपक्रमांतर्गत राज्यातील सौर ऊर्जा क्षेत्रात गुंतवणूक करण्यासाठी खाजगी क्षेत्राला प्रोत्साहन देण्यात येणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.